मी गर्जे गैनीनाथ नारायण, राहणार हातोला, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील रहिवासी असून या ठिकाणी काय नाव आहे रे?
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ह्या दादांच्या ते बोरचा पाणी दाखवण्यासाठी आलेला आहे. पायावर असल्यामुळे पायाच्या आर्थिंगवर आणि मिशनच्या सहाय्याने आणि नजरेवर ह्या दादांना ते बोरचा पाणी देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर 8600513482 तसेच 9673864377.
गडी आमचे दोन्ही खुश आहेत जावई स्वतःचे. इकडे.
आता फिरायला आलंय सगळं चांगलं.
करू कट.
हा, मग चालेल.
त्याचा प्रचार तर होऊन दे म्हणजे कमीत कमी तेवढा.
यांचं काढ ना, आपल्या पोरायचा घे ना शूटिंग. वामनची संपत्ती.
ह्या बारची मशीन सान सान बिंगलं की मशीन हे पॉइंट काढा ना ते झालं.
हा?
आपण खरं.
आता व्हिडिओ काढायला मजा येणार आहे. ही मागून काढा एकदम वर. वरला टॉप दिसेल तसा. हा, राईट. चालू करू नको आताच, नको चालू कर.
अरे.
वर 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 दाखव. व्हिडिओ मला टाका व्हॉट्सअपला. खाली दाखव, झूम कर, टाके वर वर दाखव, टॉप दाखव, झूम कर. बाकी लय झालं. एवढं आपल्याला तरी पाणी लागलं रे बाबा आयला.
शपथ आहे, पिचकारी नाही.
झूम कर, झूम कर, झूम कर, झूम कर. खाली कर, खाली इकडं. ए, अंगावर येतंय ते.